जरा वेगळा
आवडते श्रीसाठी खरेदी करायला.
खूप लहान मुलं डीमार्ट मध्ये जाऊन सुद्धा फक्त.
मग हे बघा किती छान फुललंय.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजतायत पाहू शकताय 10 वाजून 40 मिनिट झालेले आहेत आणि श्री गेलेला आहे मगाशीच शाळेला, त्याचं नाश्ता आणि सगळ्याच गोष्टी झाल्या. तर आजपासून त्याची एक्झाम स्टार्ट झाली, त्यामुळे मग एकच टिफिन त्याला द्यायचा होता. तो 1-1:30 वाजेपर्यंत घरी येईलच, एकला शाळा सुटेल, इथं येईपर्यंत अर्धा तास तर जातोच. तर त्यावेळी मग तो आमच्यासोबतच जेवण करेल. आणि आज उपास आहे त्यामुळे मग त्या दिवशी जे आपण बटाटा आणि शाबूच्या चकल्या बनवल्या होत्या तर त्या फ्राय करून तो दाखवल्या नाही असं बऱ्याच जणी म्हणत होत्या. तर म्हटलं आज उपास पण आहे तर फ्राय पण करून दाखवू कशा झाल्यात त्या पण पाहाल तुम्ही. आणि अजून आईसाठी एक स्पेशल गोष्ट आहे, तर ती काय ते पुढे व्लॉगमध्ये तुम्ही पाहालच. सो चला, आणि आज थोडंसं सायंकाळच्या वेळी काम पण आहे, म्हणजे स्त्रीच्या काही गोष्टी आहेत तर बरेच दिवस झालं ते पेंडिंग पडलेलं, तर ते पण करायला जायचं आहे. सो सगळ्याच गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. आत्ता आपण अगोदर किचनमध्ये जाऊ आणि फराळाची तयारी करू. तर कढई ठेवले, तेल ओतले त्याच्यात, गरम होते तोपर्यंत इकडे वरण भात झालेला आहे. इकडे पाहू शकता भात रेडी आहे, त्यासोबत वरण पण रेडी आहे. कणिक मळून ठेवली आहे. श्रीला दिला टिफिन आणि त्यानंतरची बाकी तशीच ठेवली आहे भिजत. आणि रताळे उपासासाठी. शिवाय आता आपण हे बघूया कसं होतं ते.
बनवलेलं ना तुम्ही?
हा बघू ना तळतो.
होय. करल तेवढं कमी आहे का नाही त्याच्यामुळे.
<laughs> बरोबर. आज पण बटाटे आणले, तर आता ना पुढे आपल्याला चिप्स पण बनवायचे, तर अपकमिंग ब्लॉगमध्ये तुम्हाला ते दिसेलच की काय.
विशेष म्हणजे बघा आईला दमच पडत नाही, आज हे करायचं आणि उद्या ते करायचं असं असतंय.
नाही पण आज सुट्टी घेतली, आज काय नाही करायचं.
मस्तच फ्राय होते की. हो हो, दाखव दाखव, थांब थांब एक मिनिट. हे बघा किती छान फुललंय.
आता बाकीचे तळून घेते मी. आणि हे बघा हे असे छान मस्त फुललेत आपले.
<laughs>
स्वयंपाकाच आवरले, आता जेवण करून घेतो त्यांनी जरा वेळाने. साईडला काम चालू आहे आमच्या, त्यामुळे आवाज येईल तर इग्नोर करा. आणि आता ना जेवण वगैरे आटोपलेत सगळे, दुपारचे आता 12 वाजतात. तर म्हटलं की आज काही उन्हाळी काम वगैरे आम्ही करणार नाही आहोत, जरा रिलॅक्स करायचं ठरवलंय. तर आई कॉन्स्टंट असतं की आज हे करू उद्या ते करू, तिला अजिबात थकवा जाणवत नाही आणि आवड खूप आहे. तर त्यामुळे आणि स्वतःकडे मात्र ती खूप कमी लक्ष देते. तुम्ही नोटीस केलंच असेल की स्वतः व्यवस्थित राहणं असेल किंवा वेगवेगळ्या साड्या कशाचीही तिला तशी आवड नाहीये. पण मला कुठेतरी नेहमी वाटतं की नाही का तिने पण तिची काळजी घ्यायला पाहिजे. आपल्या सगळ्यांच्याच आया स्वतःची सोडून सगळ्या जगाची काळजी करत असतात. घरातल्या प्रत्येक माणसाची काळजी लागून राहिलेली असते, पण स्वतःची तितकी काळजी घेत नाहीत. आणि त्यातल्या त्यात माझी आई तरी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, माझ्याविषयी असेल भैयाविषयी, पण स्वतःसाठी ती खूप कमी गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करते. तर तिला खूपदा म्हटलं की आई चल पार्लरमध्ये जाऊ, थोडंसं कधीतरी तू म्हणजे त्या अनुभव तरी घे की कसं रिलॅक्स वाटतं किंवा पॅम्परिंग हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. पण तिचं असं असतं की नाही मला नको अजिबात, मला पार्लर वगैरे काय असल्या गोष्टी आवडत नाही. तर ती कधीच आयुष्यात पार्लरमध्ये गेलेली नाहीये. तर योगायोगाने असं झालं की आपल्याकडे आगारोचं foot spa massager आलेला आहे. सो म्हटलं की बरं झालं, सोने पे सुहागा. आईच्या पायांचं पण बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहिती आहेत की पायाला मुंग्या येणं ह्या त्या गोष्टी तर होतातच, पण थोडंसं पॅम्परिंग पण गरजेचं आहे. म्हणून मी आज आईच्या पायाचं foot spa massage करणार आहे. तर चला, मी तर खूप एक्सायटेड आहे, तिला आवडतंय की नाही ते बघू आपण आता. आणि चला मी मीठ घेऊन येते पटकन.
foot spa करण्या अगोदर आईचे पाय तुम्ही पाहू शकताय, बिफोर आफ्टर तुम्हाला फरक कळेलच. इथे मी घेतलेलं आहे आगारोचं रॉयल foot spa massager. तर याच्यावरती एक झाकण दिलेलं आहे, ते असं काढून घ्यायचं. अगदीच हे हँडी प्रोडक्ट आहे, याला हँडल पण दिलेलं आहे. एका ठिकाणाहून आपण दुसरीकडे हे इझिली कॅरी करू शकतो.
याच्या आतमध्ये आपल्याला रोटेटिंग रोलर्स मिळतात.
आपल्या पायांचा मस्त मसाज होण्यासाठी हे जे हेड्स दिसतात तुम्हाला ते खूप हेल्पफुल आहे.
या इथं बल्ब आहे आणि पुढच्या बाजूला हीटर आहे
आणि पुढच्या बाजूला ही डिस्प्ले स्क्रीन आहे ज्याच्यावरती पॉवरचं ऑन ऑफचं बटन आहे. spa करताना पाण्याचं टेम्परेचर कमी जास्त करण्यासाठी प्लस मायनस दोन्हीही मोड आहेत.
जर आपल्याला पायाचा spa करायचा असेल तर इथे सेटिंग दिलेली आहे. त्याशिवाय टायमरसुद्धा आहे, आपण टायमर लावून छानपैकी मसाजसुद्धा घेऊ शकतो आणि मसाजचं सुद्धा इथं सेटिंग दिलेली आहे. आणि या मसाजरला ऑन ऑफ करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही आहे याची पॉवर कॉर्ड.
आता याच्यामध्ये मी आपलं टॅप वॉटर घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये सी सॉल्ट टाकायचं आहे. आणि तुमच्याकडे जर काही मेनिक्युअर पेडिक्युअरचं साहित्य असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता.
चला आता ऑन करून घेते मी आणि टायमरसुद्धा लगेचच सेट करून घेते. तर आता ना आईचा आपल्याला foot spa massage करायचा आहे. तर मसाज सगळ्यांना छान वाटतो, पण हा थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे आणि घरच्या घरी करतोय आपण, की तिला पार्लरमध्ये जाऊन ती कधीच करणार नव्हती किंवा मी घेऊन गेले तर ती येणार नाही, एवढं सगळं मला माहिती आहे. <laughs> त्यामुळे मी म्हटलं की बघू आपण. आणि पाय तिचे तसे छानच आहेत, म्हणजे इतके जास्त काही असं हे नाही ना. तर तीन आपण स्टेप फॉलो करतो. एक एक्सफोलिएशन, तर तिच्या पायांसाठी म्हणजे कुठे भेगा वगैरे गेलेला नाही त्यामुळे एक्सफोलिएट करायची गरज नाहीये. तर आपण दोन स्टेप करणार आहोत, डिरेक्टली spa घेऊन त्यानंतर पुढची स्टेप मी दाखवेनच तुम्हाला कोणती आहे ती. तर चला आता मी ऑन केली मशीन. तर आता मी हा मोड ऑन करते spa चा.
spa मोड ऑन केल्याबरोबर बबल स्टार्ट होतात आणि साधं रूम टेम्परेचरचं पाणी आपण इथं यूज केलेलं आहे, पण ते आपोआप गरम होतं आणि कसं फील होतं हे आईलाच आपण नंतर विचारूया. आणि टेम्परेचरसुद्धा आपल्या सोयीने आपण सेट करू शकतो, म्हणजे ही कमी जास्त करायचे, प्लस मायनस सगळ्या गोष्टी, मसाज spa सगळं दिलेलं आहे. आणि विदाऊट वॉटर हे मशीन चालू करायचं नाही.
लय भारी
बाबा.
शेकले आणि खाली असं चोळले आणि वाटतंय.
आणि हो, या मसाजरची कपॅसिटी 6 लिटरची आहे, त्यामुळे तुमचे पाय मस्त डीप होतात या पाण्यामध्ये. आणि बेस्ट थिंग ही आहे की हे मसाजर आपल्याला मिळतं अर्थ लिकेज प्रोटेक्शनसोबत, ज्यामुळे मग पाणी अजिबात गळत नाही आणि आपल्याला कसल्याही प्रकारचा शॉक वगैरे अजिबात लागत नाही. त्यामुळे निर्धास्त होऊन आपण हे छान एन्जॉय करू शकतो, रिलॅक्स होऊ शकतो. 10 ते 15 मिनिट इझिली आपण आपल्या पायांना foot spa करून घेऊ शकतो. तर आत्ता तुम्हाला एक अमेझिंग गोष्ट दाखवते. सध्या तुम्ही बघताय ते रोलर्स मूव्ह होत नाही आहेत, ॲज it is आहेत. आत्ता मी मसाज मोड प्रेस केला आहे आणि पाहू शकताय हे मूव्ह व्हायला लागलेत. आता याच्यामध्येच आणखी 2 मोड आहेत. मसाज मोडवरतीच पुन्हा एकदा आपण प्रेस केल्यानंतर हे जे रोलर आहेत तर ते वेगळ्या पद्धतीने मूव्ह होतात, म्हणजेच 2-3 मिनिटाचा गॅप घेऊन परत ते मूव्ह होतात, परत थोडासा 4 मिनिटाचा गॅप घेतात, अशा पद्धतीने.
आणि
त्या पुढचा तिसरा मोड आहे तो म्हणजे हे रोलर्स थांबत थांबत मूव्ह करतात आणि त्यानंतर पुन्हा काही सेकंड्स अजून एक सलग मूव्ह करतात. इथे सेंटरला एक पिंक कलरचा स्टोन दिलेला आहे, त्याच्यावरती आपण टाचसुद्धा घासू शकतो आणि आपल्या टाचेवरती जी डेड स्किन असते तर ती रिमूव्ह आपोआप होऊन जाते. सलॉनमध्ये जाऊन खूप सारे पैसे खर्च करण्यापेक्षा घरच्या घरी हे होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा वसूल असं प्रोडक्ट आहे, प्रत्येक वेळी फेऱ्या मारायची गरज नाही आहे पेडिक्युअरसाठी आणि खूप सुंदर असा foot spa याच्याने होतो. तुम्हाला परचेस करायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
मध्ये पायाला चोळले आणि होते असं काढते काय काय असं खरबुडती.
काय होतंय? हा, म्हणजे मालिश केल्यासारखं, मसाज के.
ब्लड सर्क्युलेशन ॲक्टिव्हेट होतं त्याचं.
हा हा तसं होतंय.
नेहमी काही भांडे आणि ह्या त्या गोष्टी देण्यापेक्षा अशा प्रकारच्या वेलनेसशी रिलेटेड काही गिफ्टसुद्धा आपण आपल्या आप्तजनांना देऊ शकतो. तर आता मी ऑफ केली आहे मशीन. spa सुरू करण्यापूर्वी मी आईचे पाय तुम्हाला दाखवले होते आणि आत्ता पाहू शकताय आफ्टर किती सुंदर क्लीन चकाचक झालेत. तर या इथं पाणी पाहू शकताय किती घाण आणि मातकट दिसतंय. तर आता आपण हे ड्रेन करून घेऊया. याच्यासाठी आपल्याला बकेट पालती करायची अजिबात गरज नाही. याच्यासोबतच त्यांनी ड्रेनेज पाईप दिलेला आहे, जो ओपन करायचा, सगळं पाणी याच्यातलं निघून जातं. कसं वाटलं?
लय हलकं हलकं चोळून चोळून दिली आणि
मसाज मस्त, कारण ते मसाजरच
<laughs>
आणि
आहे.
हो.
सोमळ कोमट कोमट पाणी शिकून शिकून दिली आणि चोळून असं दिली आणि ती नसते का ग लवचुंबक,
<laughs>
ॲक्युप्रेशर.
हा,
हा तसं वाटतंय.
होय,
बेबी सॉफ्ट दिसायला लागलेत पाय. <laughs>
ब्लड सर्क्युलेशन पण छान ॲक्टिवेट झालंय. तर आता मी लगेचच मग तर माझ्याकडे foot spa ची क्रीम आहे तर ती अप्लाय करते आणि थोडंसं आपण ह्याने छान असा मसाज करू, जेणेकरून तिला आणखी जास्त छान वाटेल.
हा.
हलकं वाटेल.
हो.
आणि ह्या स्टेपला तुम्ही एखादं छान ऑइल सुद्धा वापरू शकता, कोकोनट ऑइल वगैरे.
हा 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 हा.
ह्या जगात असं कोण आहे की ज्याला पॅम्परिंग आवडत नाही? प्रत्येकाला स्वतःला स्पेशल फील करून घेणं आवडतं. तर मग आपल्या स्वतःसाठी सुद्धा असं काहीतरी आपण नक्कीच करायला पाहिजे. म्हणजे आपण इतरांसाठी तर जगतच असतो नेहमी, पण स्वतःसाठी सुद्धा थोडा वेळ काढला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पण भारी वाटतं की चला कोणतरी आहे जे आपल्या पायाला छान असं मसाज करून देत आहे. की आईला लिटरली झोप येते
<laughs>
<laughs> हो.
मसाजमुळे.
लय मस्त वाटायला गे.
तर तुम्हाला सुद्धा हे आगारोचं foot spa massager मागवायचं असेल तर सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. कुठल्याही सीझनमध्ये तुम्ही हे वापरू शकता. आणि चला आता मी बाकी मसाज वगैरे करून घेते आणि मग नंतर vlog कंटिन्यू करू. आज थोडंसं कामातून गॅप घेतलाय, म्हणजे सलग 3 दिवस पापड केले, त्यानंतर मिरगाटे बनवले. त्या अगोदर आपण बटाट्याच्या आणि शाबूच्या चकल्या केलेल्या होत्या. तर बाकीची पण उन्हाळ कामं बाकी आहेत, पण तत्पूर्वी काही गोष्टी आहेत, जसं की श्रीचा शूज खराब झालाय आणि वर्ष संपत आले म्हणून आम्ही असं विचार करत होतो की आता नवीन जूनमध्येच आपण छान शूज घेऊ म्हणून, पण खूपच विचित्र झालं. म्हणजे तो शिवायला दिला तरी पण ते काका ते म्हणतात की नाही होत ते नीट, कारण की पूर्ण बूट फाटून गेलाय. सो त्यामुळे मग हे असं झालंय, त्यामुळे आता घेणं भाग आहे. शैक्षणिक वर्ष जे नवीन सुरू होतं तेव्हा जो घ्यायचा होता तो आत्ता घेऊ आणि थोडी मोठी साईज घेऊ, जेणेकरून तो पूर्ण एंटायर वर्षभर वापरेल या हिशोबानेच आता घेणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच दिवस झाला श्रीला काहीच शॉपिंग केलेली नाहीये, म्हणजे जवळपास आता वर्ष होत आलं असेल, कारण की हेच नेहमी त्याच्यासाठी काय आणायचं असेल ठेवायचं असेल तेच बघतात. तो जास्त चांगले ठेवत नाही कपडे आणि इतके खराब करत असतो, तर मग जास्त असावेत. आणि यांचं असं असतं की 2 जरी असले तरी ते क्वालिटीचे असावेत, त्यामुळे आमचे बऱ्याचदा वाद होतात. त्यामुळे मग मी असं विचार करते की यांच्यावरच ते सोपवायचं. पण आज हे स्वतः मला म्हणलेत की तू चल सोबत, <laughs> तर आता बघू तिथं वाद होऊ नये तेवढंच.
नाही म्हणजे कसं आहे माहितीये का, विशेष म्हणजे एक आनंदाची गोष्ट म्हणजे ना, स्त्रीला कधी कपड्याचा लळा नाही.
<laughs>
तो कधी म्हणत नाही मला कपडे घ्या, कधी म्हणत नाही माझा फाटला असं म्हणत नाही.
हा, त्याला स्वतःला असं कधीच नाही, काहीही असू देत घालतो. पण
गुडघ्यावर अक्षरशः काही लोअर आहेत ना फाटलेले तरी म्हणत नाही.
मग तो कसं खेळतोय गुडघ्यावरच सारखं खेळायला असतोय.
खेळण्यात दंग असतो. आणि हा शूज त्याचा असा फाटलेला आहे बरं का, भरपूर हे झालेला आहे. मी शिवला स्वतः एक वेळा तर.
परत तिकडे पण घेऊन गेले पण नाही.
हा, पण तो असं म्हणला नाही की पप्पा फाटलाय मला घेऊन द्या, असं कधी बोलला नाही तो बरं का. समजून घेतो खूप ना.
हा,
म्हणजे सिनियर केजीला असताना घेतलेला आहे, 2 वर्ष झाले याला, मोठाच बघून घेतलेला होता आम्ही. परंतु तो आता पाय लांबले त्यामुळे ते पुढची बाजू पूर्ण फाटून गेलेली आहे.
शूज पण घ्यायचा, शिवाय 1-2 त्याला घरी वापरण्यासाठी daily यूजच्या लोअर घ्यायच्यात.
हा.
आणि बाकी ज्या ह्यांनी आणलेल्या 2 चांगल्या क्वालिटीच्या, मे बी 2 नाही 4 आहेत, एक केशरी आहे एक मोरपंखी आहे, पण ती त्याला येईना हाईटला, त्यामुळे मग मी त्या वेगळ्या काढून ठेवल्यात.
हम्म. हो, आखूड होतात त्याला एकदम.
तर आता आपल्याला
ते पण खरेदी करायचं आहे. तर आई तर छानपैकी ज्ञानेश्वराची मालिका बघत बसली आहे, मुक्ताई आणि ज्ञानेश्वराची.
बघत. हो.
सो तुम्हाला दाखवते मी. आणि तिला वैयक्तिक इतका आनंद होतो ती मालिका लागल्यानंतर, ती सगळं विसरून.
हो, खूप आवडती ग मला.
<laughs> आणि आता स्त्रीला क्लासला सोडायचा हा वेळ आहे, त्याला सोडायचं आणि तसंच पुढे जायचं आणि येते त्याला घेऊन यायचं, असा आमचा विचार आहे. अजून एक गोष्ट माझ्याशी रिलेटेड, ती म्हणजे माझा जो स्पेक्ट आहे, तर महिला दिना दिवशी मला तो मिळणार होता आणि त्यांनी कॉलही केला होता तसा, पण आम्हाला जाणं झालं नाही कारण ते जरासं दूर आहे. तर आता तिकडे पण जायचं आहे कारण श्रीचे कपडे पण आणायचे, ते त्याचं शूजचं शॉप पण तिकडे आहे. तर 2-3 गोष्टी कामात काम काढले तर ते करून येतो आणि नंतर मग पुढचा vlog आपण कंटिन्यू करू. क्लासला सोडलं. चला आता आपण बाकीचे जी कामं आहेत ते पटापट आवरू.
हम्म.
8ला परत इथं टच व्हायचंय श्रीला घ्यायला, ना तर ते डोक्यात बुनबुन लागून राहतं की श्रीचा टायमिंग होतं.
<laughs> त्यामुळे लवकर निघायचं.
तर आता पटकन निघू आपण. त्यात अगोदर चष्मा घेऊन जाऊ आपण, तयार झालाय का बघू आणि कशी आहे फ्रेम ते पण तुम्हाला दिसेल.
हो, तर आता आपण अगोदर चष्मा घेऊया, बघूया कसा आहे.
अच्छा, जरा वेगळा
<laughs> लुक चेंज झाला. <laughs> ओके ओके हो. तर दादांची आमची ओळख झाली बरं का. तर ताई आहेत ना, म्हणजे दादाच्या मिसेस आहेत ना, ते daily vlog बघतात वर्षाचे. ते आलेल्या दिवशीच ओळखले होते त्यांनी.
आपले थोडक्यात काय तर आपले family
family मेंबर आहेत आपले. <laughs> भारी वाटते. बघू लुक कसा झालाय बघ. <laughs>
ते 1100, 1200, 1400.
800 पासून 1400 पर्यंत. देवगड हापूस.
हे किती? 1200.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
Fruits वगैरे घ्यायचे होते.
त्याला फ्रीजमध्ये टाका मॅडम.
होय होय होय. मला श्रीची खरेदी जास्त
मला लय आवडते श्रीसाठी खरेदी करायला. <laughs>
हे खूप लहान होणार,
लॉंग आहे जास्त जरा.
मी घालणार नाही म्हणल्यास.
<laughs> त्याला काय राग येतो काय माहित. छान दिसते त्याला, पण ऐकत नाही.
हे ओरिजिनल आहे.
कोकम सरबत. श्रीचे जे काही आपल्याला कपडे घ्यायचे होते ना, म्हणजे त्याला लोअर घ्यायचे होते, तर ते घेतले.
पण वेळ मिळाला नाही, वेळ खूप कमी होता आणि
आणि त्याचे शूज बघितले, पण आम्हाला साईज अवेलेबल होत नाहीये त्याची एक्झॅक्ट, त्यामुळे मग आता त्याला घेऊन यावं लागणार. उद्या हे येतील, आता मी काही येत नाही. बाकीच्या गोष्टी झाल्यात आपल्या बऱ्यापैकी.
हो.
काजू 250 रुपये.
स्ट्रॉबेरी. फायनली तिथं शेवटला आमच्या घराच्या जवळच दुकान दिसले, तर ते शॉप दिसले, बघूया आपण मिळतं काय.
स्पोर्ट्समध्ये येतोय ना, त्यामुळे फुल साईज येते, TRVचं येते.
हम्म.
फायनली शूज मिळालेला आहे. किती फिरलो, किती फिरलो आपण.
खूप महत्वाचा होता. हो ना.
कामं वेळेत झाली आणि बरोबर आम्ही पोहोचलोय. त्याचं क्लासचं टायमिंग होत आलेलं, सो आलोय वेळेत. आता स्त्रीला घेतो आणि मग घरी जातो. आणि नवीन स्पेक कसं वाटतंय सांगा, मला तर खूप वेगळं वाटतंय. श्री, तुला माझ्यात काही चेंज वगैरे वाटतंय का? इकडे बघ,
हो, चष्मा.
काय <laughs> कसं वाटतंय?
छान.
आवडलं तुला?
मला पण दिसलं थोडं थोडं.
म्हणलं होतं का तुला?
<laughs> आवडलं
कसला रे, लय स्टँडर्ड वाटायला लागले का नाही?
का? काकूबाई आजूबाई वाटायला. <laughs> काठी घेऊन असं चालू का? चालू. <laughs> चल बॅग दे माझ्याकडं. का चला बाय.
गो.
आम्ही नाही बसणार गाडीवर, आम्ही पाय पाय करणार.
बॅग द्या दिया, चला दोघं बरे.
आजी हे बघ, ये इकडे काय आणलं बघ श्रीला.
हा. होय. अगं बाय.
तो कसला शूज आणलाय.
हो, कळलं
फटका.
मग फटका पण विकत मिळतोय.
बेताला गेला असेल.
इथंच इथंच बघायचं, वरच वरच बघायचं. ते म्हणले नाही आला तर चेंज करून देतो, घाण करू नका. हो काही
ओ हो.
श्रीला हे बघ श्री, लाडू सारखे
होय, अयो बघूया श्री. खूपच छान.
आवडत नाही.
लॉंग.
हा, ही चालते.
कम.
कोकम
हे आता दररोज एकदा प्यायचं सगळ्यांनी, डिहायड्रेट होत नाही.
आहे ना आपल्याकडे ते दोन.
भरपूर पिलं पाहिजे रे बाळा.
हे फ्रेश आहे रे. हो, आता हे पूर्ण उन्हाळा जाते आपल्याला.
हे आणि ही एक मम्मड आणली. तिची आवडती मम्मड दाखवू का आजी तुला? ही एक मम्मड आहे.
हे डाळिंब
डाळिंब.
असं
स्ट्रॉबेरी वे
काय आहे बरं?
स्ट्रॉबेरी.
लय आवडती पिलूला.
खाऊन गोड आहे का बघ बरं.
ओ बाई.
आजूला खाऊ घाला.
<laughs> आंबट आहे का तुझी?
झालं.
आणि हे एक आणले ड्रायफ्रूट.
बरं.
सगळे श्री हे फ्रीजमध्ये ठेवायचा.
जरदळ आणलं बाबा.
हे काय आहे मग?
ते ना जरदाळू आहे,
खोलून बघू.
बघ की खायचे सगळे ड्रायफ्रूट, सगळ्यांनी खायचे. ओके, टिफिनला घेऊन जाणार का? चष्म्याचं खोकं. एवढीच खरेदी केली आहे, पण याच्यातली महत्वाची खरेदी शूजची, ज्याला खूप वेळ लागला.
आणि ड्रायफ्रूट सगळ्यात महत्वाचे.
आणि दुसरं म्हणजे हे पण ना श्रीचे पॅन्ट, त्याला पण थोडा वेळ लागला.
हो,
पण हे तरी आपण खूप घाईत पटपट घेतलं, पण ते तरी ऍटलिस्ट छान मिळाले शूज.
लय गडबड झाली. <laughs> हो ना, शूज आहे ना.
लास्ट मुमेंटला आम्ही तर हा होप्सच सोडला, याच्या साईजचं एक पण मिळेल. अशा पद्धतीने झाली आजची खरेदी. म्हणजे अतिशय महत्वाच्या महत्वाच्या गोष्टी घेतल्यात. आणि डीमार्ट मध्ये जाऊन सुद्धा फक्त एवढं आम्ही शॉपिंग केलं.
हं.
हे बघा, फक्त एवढं.
360 रुपये बिल झाले फक्त.
डीमार्ट मध्ये जाऊन पण, नाहीतर ह्यांना विचार, डीमार्टला गेलं की काहीही काहीही आणि
<laughs>
काही
हो, माझा वैयक्तिक अनुभव आहे.
काही असं होतं. ह्यांनी तर काय पण उचलून स्त्रीसाठी टाकतात.
खूप खरेदी, अनावश्यक खरेदी होती बरं का डीमार्टला गेल्यानंतर.
पण मग मी म्हटलं नाही एवढं. आणि हे पण म्हटलेले की लेट होतोय, तर मग त्यामुळे दोघांनी आम्ही मोजकं घेतलं.
हा, म्हणजे खरं सांगतो, आश्चर्य झालंय की डीमार्टला जाऊन
मी तर
गरजेचं तेवढं.
फक्त 360 रुपये खर्चून आलेलो आहे. <laughs>
<laughs> आणि बाकी तर काही रस्त्यात फळं वगैरे
ते
फळं वगैरे घेतली.
घेतली आणि ड्रायफ्रूट एक.
तर येता जाताच चलत चलत.
जेवणामध्ये मस्त अशी भाकरी, त्यासोबत शेपूची भाजी, जवसाची चटणी आणि आता नवीन बनवलेले पापड.
जाऊ.
अशा पद्धतीने मस्त असा बेत आहे, सात्विक आणि तितकाच हेल्दी. तर चला, हेल्दी म्हणजे पापड आता थोडंसं हे काही जणी असंही बोलतील की पापड तळला आणि हेल्दी कसा, तर पापड जर रोस्ट केलेला असेल, भाजलेला, तर मग तर हेल्दीच होणार जेवण. पण सगळ्यांनाच तळलेला आवडतो तर थोडंसं चालतंय, पण <laughs> बाकी तर हेल्दीच आहे. आणि चला आता आम्ही रात्रीचं जेवण करून घेतो आणि मग भेटू. सुरू झालाय आणि गॅलरीत खूप छान हवा येते. मध्ये थोडंसं गरम व्हायला म्हणून मग म्हटलं थोडं थांबावं इथंच. आणि जेवण वगैरे आटोपलंय आमचं. तर आता बराच उशीर झाला. इथं सुद्धा एक छोटंसं झाड लावलं आहे आणि त्याला छान पालवी फुटली आहे बघा इथे. चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा स्पेक्ट कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.